महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत येथे निषेध मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. कोलकत्ता येथे महिला डॉक्टरवरती झालेले अत्याचार व बदलापूर येथे दोन चिमुकल्या मुलींवर झालेले अत्याचार या घटनेचा जाहीर निषेध करत वसमत शहरातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी व कन्हैया बाहेती यांच्या वतीने निषेध मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दिवसेंदिवस महिलांवरील होणाऱ्या अत्याचारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. महिला ही असुरक्षित आहे. होणाऱ्या अत्याचाराला आळा बसावा यासाठी कन्हैया बाहेती व समस्त वसमतकर यांच्या वतीने निषेध मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आरोपींना फाशी द्यावी व महिलेच्या सुरक्षेमध्ये वाढ करावी अशा विविध मागण्यांसाठी निषेध मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निषेध मोर्चाची सुरुवात सत्यनारायण टॉकीज येथून उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन या मोर्चाची सांगता करण्यात आली. निवेदन देतावेळी शिवसेना युवा जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती, सहसंपर्क प्रमुख सुनील भाऊ काळे, तालुका अध्यक्ष डॉक्टर पारडीकर, काशीनाथ भोसले, महिला जिल्हाध्यक्ष रेणुका पतंगे, प्राध्यापक नामदेव दळवी यांच्यासह शेकडो विद्यार्थिनी व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते.
ही जी सगळी अराजकता माजलेली आहे, लहान लहान लेकरावर अत्याचार होत आहेत, बलात्काराचा प्रयत्न होत आहे, याचा निषेध म्हणून वसमत शहरातील सर्व शाळेतले शाळकरी विद्यार्थी आज या सरकारला जागा करण्यासाठी, या न्यायदेवतेला जागा करण्यासाठी आज या उपविभाग कार्यालयावर निवेदन देण्यासाठी सर्व शालेय विद्यार्थी आलेले आहेत. या ठिकाणच्या माझ्या सर्व बालमित्रांना आमची सर्वांची विनंती आहे बेटा की तुमच्यावर थोडा जरी कोणाचा अन्याय झाला असेल, तुमच्यावर कोणी वाकडा नजरेनं पाहत असेल तर तुम्ही आमच्यापैकी कोणालाही कल्पना द्या. आम्ही सगळे कामं सोडून तुमच्या पाठीमागे राहण्यासाठी अवश्य येईल. सगळे कामधंदे आम्ही सोडाल, पण तुमच्या संरक्षणासाठी आम्ही रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून शाळेतील प्रशासनात सुद्धा आमची विनंती राहील की असे जर शाळेतच जर गंभीर प्रकरण होत असतील तर पालकांनी कोणाच्या भरोशावर लेकराला सोडायचं? कोणाचे कोणतेही पालक दिवसभर 24 तास आपल्या पाल्याच्या पाठीमागे राहू शकत नाहीत. मोठ्या विश्वासानं शाळेमध्ये लहान लहान मुलं, लहान लहान मुली पाठवल्या जातात. हे सर्व तुमच्या शाळेच्या याच्या म्हणजे जबाबदारीवर पाठवले जातात. आणि शाळेत जर असं घटना घडत असतील तर ही निंदनीय बाब आहे. यापुढे शाळेच्या प्रशासनाला आम्ही आता मोहीमच काढलेली आहे शहरात की प्रत्येक शाळेमध्ये CCTV कॅमेरे असल्याच पाहिजे, स्वच्छतागृह असल्याच पाहिजे. त्या ठिकाणी पूर्व लहान मुलाच्या सुरक्षेसाठी अंमलबजावणी असलीच पाहिजे. या सर्व प्रकारची काळजी आम्ही स्वतः जातीने यापुढे घेईल शहरामध्ये. आणि प्रशासनात सुद्धा माझी विनंती राहील, या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा उपस्थित आहे. या मोर्चाच्या द्वारे पोलीस प्रशासन सुद्धा माझी विनंती राहील की शहरामध्ये जवळपास आपण 100 CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. येणाऱ्या सणासुदीचे दिवस आहेत, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याचे दिवस आहेत, तेव्हा सर्व शहरातील CCTV कॅमेरे सुद्धा चालू आहेत की नाही हे सुद्धा पाहून बिघडले असतील तर ताबडतोब चालू करा. आणि शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा व्यवस्था राहिली पाहिजे याचे काटेकोरपणे आपण पालन करावं. आणि त्याचप्रमाणे हे ज्या शहरामध्ये अवैध धंदे वाढलेत त्याचा त्रास लहान लहान लेकरांना होतोय. आताच PI साहेबांना सांगितलं आम्ही की ज्या ठिकाणी मुली उतरतात त्या ठिकाणी दारूचा एक अड्डा आहे, तर याचा आपण पोलीस प्रशासन सुद्धा गंभीर दखल घेऊन या लहान लहान लेकराच्या प्रोटेक्शनसाठी, सुरक्षेसाठी उपाययोजना करताल हीच आशा बाळगतो. आणि मी दोन शब्द
मेडिकल कॉलेजमध्ये ज्या प्रकारे डॉक्टर प्रशिक्षित डॉक्टरवर बलात्कार झाला आणि तिची हत्या करण्यात आली, तसेच महाराष्ट्रामध्ये आपल्या बदलापूर येथे दोन चिमुकल्या शालेय विद्यार्थिनीवर अत्याचार केला. खरं पाहिलं तर या भारतामध्ये, या देशामध्ये मुलींना देवीच्या रूपानं आपण सगळेजण पाहतो. या देवींनाच हे नराधम कशा पद्धतीनं आपल्या कुक्रमाचे बळी बनवतात. मी प्रशासनाला आणि महाराष्ट्र शासनाला एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की झालेल्या प्रकाराबद्दल जो कोणी नराधम असेल, तो कलकत्त्याचा असेल का बदलापूरचा असेल, तो याला लवकरात लवकर आपण फाशीची शिक्षा द्यावी, जेणेकरून त्या मुलीला आणि या दोन चिमुकल्या मुलीला न्याय देण्याचं काम शासनानं ताबडतोब केलं पाहिजे. इथून पुढं अशा घटना शाळेमध्ये असो, काहीतरी समाजात असो, ह्या घडल्या नाही पाहिजेत, याची जबाबदारी प्रशासनानं घेतली पाहिजे.
कोलकाता येथील डॉक्टर महिलेवर जो अत्याचार झाला, त्यानंतर बदलापूर येथील 4 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झाला, या निषेधार्थ आज वसमतवासियातर्फे आज आपण निषेध मोर्चा काढला आहे. नुसतं निषेध मोर्चा काढून चालणार नाही, तर आपण आपल्या सर्वांच्या माध्यमातून शासनाला विनंती करणार आहोत की हा लवकरात लवकर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात घ्यावा आणि लवकरात लवकर पीडितेला न्याय मिळवून द्यावा, एवढीच आपल्या सर्वांच्या मार्फत व सर्व या चिमुकलीच्या मार्फत आपण शासनाला विनंती करण्यासाठी आज इथं एकत्र झालो आहोत. आपण शासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
होतं. याबद्दल फक्त एवढंच आहे की बदलापूरला पण जी घटना घडली त्याच्यासाठी बदलापूर झालं, पुन्हा पुण्याला, नाशिकला या ज्या घटना सतत सतत घडतच आहेत, म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी प्रशासन कमी पडतंय हे त्यांना लक्षात आलं पाहिजे. आपला खरंच हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे का हे प्रत्येकाने हे केलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्वतःच्या जरी स्वराज्यातल्या तरी स्त्रिया हे सुरक्षित होत्याच, पण ते त्यांनी दुसऱ्यांच्या पण परस्त्रियांना पण खूप चांगल्या प्रकारे त्यांना संरक्षण दिलं होतं. जर ह्या दुसऱ्या देशामध्ये जर ह्या अशा घटना घडल्या, बलात्कार वगैरे झाला, हे झाला, तर दक्षिण कोरियामध्ये जर असा प्रकार घडला तर तिथंच त्या नराधमाला गोळी मारली जाते. आणि हा जर प्रकार चीनमध्ये घडला तर तिथंच त्याला त्याचं गुप्तांग कापून त्याला तसंच सोडून दिलं जातं. आणि असाच जर प्रकार जर हा अरबमध्ये घडला तर त्याला दगडाने एवढं मारलं जातं की तो तिथेच मेला पाहिजे. आणि आपल्या भारत देशामध्ये काय करतो आपण, मेणबत्ती घेऊन हातामध्ये फिरतो. हा खराच त्या पीडितेला न्याय आहे का? मला प्रत्येकाला विचारायचं की म्हणजे आपण आता आपल्या मुलींना बॅड टच, गुड टच खूप चांगल्या प्रकारे शिकू, पण नराधमाच्याच त्याच्याच मेंटॅलिटीच त्याची तशी असेल पाहण्याची, तर आपण काय करणार? नाहीतर प्रत्येक वेळेस आपण म्हणतो की नाही म्हणे मुलीची काही चूक असेल, याची असेल, तसं बोलण्यापेक्षा तुम्ही त्या नराधमाला का फाशीची शिक्षा देत नाहीत? आपल्या भारतामध्ये का कायदा सुव्यवस्था एवढा आणखीन बळकट नाही झालेला आहे? यावरती मला खरंच सरकारला हे विचारायचं की तुम्ही त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या आणि जर तुम्हाला हे करणं होत नाही तर तुम्ही खरंच राजीनामा द्यावा, ही माझी मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.